नमस्कार. प्राथमिक शाळेतील सानवी ही शाळेच्या मधल्या सुट्टीत वॉशरूमला जात होती, पण अचानक असं काय झालं की तिचा जागीच मृत्यू झाला. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. कारवार हलिया तालुक्यातील मुंडवाडा गावातील सानवी बसवराजा गवळी, वय 8, ही विद्यार्थिनी प्राथमिक शाळेत इयत्ता दुसरीच्या वर्गात शिकत होती. दरम्यान सानवी ही शाळेच्या मधल्या सुट्टीत लघवीला जाण्यासाठी वॉशरूमकडे निघाली होती. त्यावेळी शाळेच्या बाहेर बोरवेल बसवण्यासाठी बेकायदेशीरपणे वीज कनेक्शन घेण्यात आले होते आणि त्याची केबल ही शाळेच्या स्वच्छतागृहात पडलेली होती. त्याच दरम्यान सानवी ही त्या ठिकाणी आली असता त्या केबलला सानवीचा स्पर्श झाला आणि सानवीला एक जोराचा current लागल्यामुळे तिला फेकून दिलं. त्यातच तिचा जागीच मृत्यू झाला. हॅस्कॅम विभागाच्या अधिकाऱ्यांनी बेकायदेशीरपणे वीज जोडणी केली, याला परमिशन मुख्याध्यापकाने दिली आणि या निष्काळजीपणामुळे या मुलीचा मृत्यू झाला आणि या निष्काळजीपणामुळे या मुलीचा मृत्यू झाला असल्याचं मुलीच्या कुटुंबियांचं आणि ग्रामस्थांचं म्हणणं आहे. सानवी हिचा मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून अकस्मात झालेल्या अपघातामुळे मुलीच्या कुटुंबियावर शोककळा पसरली आहे.